नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त अशी मिक्स व्हेज बिर्याणी बनवलेली आहे आणि या बिर्याणीमध्ये पनीर वगैरे काही घातलेलं नाही, फक्त भाज्यांचा वापर केलेला आहे. तर आता ही मिक्स व्हेज बिर्याणी बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर इथे बघा, पाव किलो बटाटे कापून घेतले, तसेच पाव किलो फ्लॉवर घेतलेले आहेत कापून, दोन सिमला मिरची घेतलेली आहे, चार गाजरं घेतलेले आहेत आणि पाव किलो हिरवा ओला वाटाणा घेतलेला आहे. आणि फोडणीसाठी चार उभे कांदे चिरून घेतलेले आहेत, हिरव्या मिरच्या एकातून दोन केलेल्या आहेत अशा पद्धतीने, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि मिक्स व्हेज बिर्याणी करण्यासाठी बघा इथं जुना बासमती लांब तांदूळ घेतलेला आहे आणि एक तासभर मी इथं भिजू घातलेला आहे बघा हा तांदूळ. आणि जेव्हा बिर्याणी बनवायचा असतं त्यावेळेस जुना बासमती तांदूळच घ्यायचा, त्याने भात छान असा मोकळा होतो, अजिबात चिकट होत नाही. आणि बघा इथं गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तीन माप तेल ओतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये टाकायचं एक चक्री फूल टाकायचं, तीन दालचिनीचे तुकडे टाकायचे, सात ते आठ लवंग टाकायचं, दहा ते बारा मिरी टाकायची आणि पाव चमचा शहाजिरे टाकायचे. खडे मसाले छान असा फ्राय करून घ्यायचं. खडे मसाला फ्राय झाले की त्याच्यामध्ये चिरून घेतलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची आणि कांदा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. इथे बघा मिरची आणि कांदा छान असा टाकून झालेला आहे. हलकासा आपल्याला कांदा आणि मिरची फ्राय करून घ्यायची आहे. इथे बघा छान असा आपला कांदा आणि मिरची फ्राय झालेली आहे. फ्राय झाल्यानंतर याच्यामध्ये चिरून घेतलेला आपण टोमॅटो टाकलेला आहे. आणि आता इथे बघा आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं जाडसर मी वाटण केलेलं होतं मिक्सरमध्ये आणि ते वाटण आपण आता या फोडणीमध्ये टाकलेलं आहे. आणि आता या मसाल्यामध्ये आपल्याला दोन चमचे धनेची पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायचं आणि आपलं घरातलं घरगुती काळं तिखट काळा मसाला टाकायचा. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तेलाचा वापर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार करा. इथं बघा मसाले छान असं टाकून झालेले आहेत, तेलामध्ये छान असं फिरवून घेऊया. आणि बिर्याणी बनवण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा फोडणीमध्ये. इथं बघा मसाले छान मी फिरवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये टाकायचं एक चमचा बिर्याणीचा मसाला टाकायचा. इथं मी एव्हरेस्टची बिर्याणी मसाला घेतलेला आहे, एक चमचाभर टाकलेला आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकून झालं की यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतायचं, एक अर्धा ग्लासभर, आणि हा मसाला छान असा तेलात शिजवून घ्यायचं. इथं बघा छान असं फिरवून झालेलं आहे. बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिट हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. इथं बघा आपल्या मसाल्याला छान अशी उकळी आलेली आहे, तीन ते चार मिनिट झालेले आहेत. आणि आता बघा जे भाज्या आपण चिरून घेतलेल्या होत्या, शिमला मिरची, गाजर, वाटाणा, फ्लॉवर आणि बटाटा हे सर्व आपण फोडणीमध्ये टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया तेलामध्ये, मसाल्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता किती छान असा भाज्यांचा कलर आलेला आहे. तर बघा इथं भाज्या छान असं मसाल्यामध्ये फिरवून घेतलंय आणि आता याच्यामध्ये जे आपण भिजू घातलेलं तांदूळ होतं ते तांदूळ आपल्याला या भाज्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि इथं बघा मी साडेसातशे ग्राम तांदूळ घेतलेला आहे आणि एक तासभर धुवून भिजू घातलेलं होतं. आता हे भाज्यांमध्ये टाकलेलं तांदूळ छान असं मिक्स करून घेऊया. इथं बघा तुम्ही बघू शकता आपण सर्व तांदूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि किती छान असा कलर आलेला आहे. आता यामध्ये पाणी ओतायचं, तर भाज्यामध्ये पाणी गरमच घालायचं. इथं बघा गरम पाणीच मी घातलेलं आहे. तर जितकं तांदूळ घेतलं होतं त्याच्या दुप्पट मी इथं पाणी घेतलेलं आहे. सर्व मिक्स करून घेऊया आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला याची छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा इथं भाताला छान अशी उकळी आलेली आहे आणि मोठ्याच गॅसवरती हे भाताला उकळी काढून घ्यायची आणि आता छान असं फिरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता गॅस आपण मोठाच ठेवलेला आहे आणि भात छान असा उकळलेला आहे आणि फिरवून पण घेतलेला आहे. आता काय करायचं, बारीक गॅस करायचा आणि झाकण लावून घ्यायचं आणि दहा ते बारा मिनिट हा भात बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं. आणि बघा इथं दहा मिनिट झालेले आहेत, मी झाकण काढलेलं आहे आणि हलकंसं थोडंसं याच्यामध्ये पाणी आहे आणि आता हे भात खालून वरून छान असं मिक्स करून घेऊया. वरची बाजू खाली करायची, खालची बाजू वरी करायची आणि भात अजून एकदा फिरवून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपण इथं फिरवून घेतलेला आहे. एक दहा मिनिटांनी मी झाकण काढलं होतं. आता काय करायचं, अजून एक पाच मिनिट बारीक गॅसवरती झाकण लावून ठेवायचं आणि पाच मिनिटांनी बघायचं, जेणेकरून बरोबर आपले इथं पंधरा मिनिट होतात. इथे बघा आपले अजून पाच मिनिट झालेले आहेत आणि झाकण काढलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आपली इथं मिक्स व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. अजिबात चिकट झालेली नाही, छान अशी मोकळी झालेली आहे आणि भाताचा बिर्याणीचा तुम्ही कलर बघू शकता किती मस्त असा आलेला आहे. अशा पद्धतीचा मिक्स व्हेज बिर्याणी खायला एक नंबर लागते आणि एकदम चविष्ट असा भात तयार इथं आपला झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं भात आपला किती छान असा शिजलेला आहे, अजिबात चिकट झालेला नाही, एकदम सुटसुटीत आणि मोकळा तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि खाली काढून घेऊया. आणि बघा अशा पद्धतीने आज आपण मिक्स व्हेज बिर्याणी बनवलेली आहे. गरम गरम ताटामध्ये वाढून पण घेतलेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीनं बनवलेलं आहे, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये. धन्यवाद.